Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर मतदारसंघात सकाळी 11 वाजेपर्यंत 18.24% मतदान. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला आज सकाळी 7 वाजता सुरुवात झाली आहे. त्यानंतर राज्यात वेगाने मतदान होताना दिसत आहे. आतापर्यंत राज्यामध्ये सरासरी 18.14% मतदान झालंय. अहमदनगर विधानसभा मतदारसंघात सकाळी 11 वाजेपर्यंत सरासरी 18.24% मतदान झालंय. सकाळी 11 वाजेपर्यंत खालीलप्रमाणे मतदान झाले. अकोले विधानसभा मतदारसंघ 19.8%, संगमनेर विधानसभा मतदारसंघ 20.65%, शिर्डी विधानसभा मतदारसंघ 19.54%, कोपरगाव विधानसभा मतदारसंघ 21.1%, श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ 12.8%, नेवासा विधानसभा मतदारसंघ 22.27%, शेवगाव विधानसभा मतदारसंघ 17.78%, राहुरी विधानसभा मतदारसंघ 15.9%, पारनेर विधानसभा मतदारसंघ 17.42%, अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघ 16.92%, श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ 15.26%, कर्जत विधानसभा मतदारसंघ 20.78%.
नगर न्यूज 24ला सबस्क्राईब करा.